जय भीम, जय शिवराय. क्रांतिकारी जय भीम सर्वांना. माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल आपलं सहर्ष स्वागत आहे. जय भीम, जय शिवराय. माझ्या लाईव्हवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. कुठून आहात दादा आपण? सर्वांना क्रांतिकारी जय भीम. लाईव्हला नवीन असाल तर कमेंट्स करा, सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असाल तर. सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
पण लाईव्हला कुठून आहात जरा कमेंट्स करा. अनिल नागदेवे, जय भीम, जय भीम साहेब, कुठे आहेत? घरी आलात की नाही? क्रांतिकारी जय भीम आपला. अनिल नागदेवे घरी आलेत का? संतोष गायकवाड, क्रांतिकारी जय भीम दादा, क्रांतिकारी जय भीम. माझ्या लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हो, आताच झाला. तुमचा झाला का? हो, मस्त. संतोष दादा, तुमचं काय चाललंय? पाऊस कसा आहे तुमच्या इकडे? Thank you, thank you, खूप खूप धन्यवाद लाईक केल्याबद्दल. पाऊस वगैरे कसं आहे तुमच्याकडे? हो, इकडे पण, आमच्याकडे पण नाही आहे. सकाळपासून अगदी चांगलं वातावरण आहे. पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. संतोष दादा, नवीन काय काय चाललंय सध्या? जय भीम सर्वांना, क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा नक्की. कमेंट्स करा जरा. तुम्ही कमेंट्स केल्याच्या नंतर मग मला कळेल की बाबा माझ्या लाईव्हला कुठून कुठून आहात. काही बरीच लोक माझी जुने यूट्यूबचे फॅमिलीचे जे मेंबर आहेत ते आहेत. कमेंट्स न केल्यामुळं तुमचा मला आभार मानता येत नाही, त्याच्यामुळे कमेंट करत चला. मलाही समाधान वाटतं की माझ्या लिस्टमधले जी लोकं आहेत ते मला येऊन भेट देऊन गेलेले आहेत, त्याच्यामुळे मला खूप बरं वाटेल. लाईव्हला आलात तर कमेंट्स करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलवर जाऊन सगळे रील्स बघा.
आपण सर्वांनी माझ्या चॅनलला भेट दिल्याबद्दल सर्वांचं मनापासून खूप खूप आभार आहे. लाईव्हला बरेच लोक आहेत, पण कमेंट्स न केल्यामुळे मला कळत नाही की नेमकं माझे जुने यूट्यूब फॅमिली आहे की नवीन कनेक्ट आहेत. तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला भेट द्या. शॉर्ट व्हिडिओना बघा, तुम्हाला खूप बरं वाटेल. सगळे व्हिडिओ बघा. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय.
इथून जाय रे, इथून इथून गेला का बघ. तिथून गेला का?
आपल्याकडे पावसाचं वातावरण कसं आहे सांगा सगळ्यांनी. इकडे सकाळपासून नव्हता, पण आता पुन्हा चालू झालेलं आहे थोडाफार थोडा. पण एवढा आता तेवढा परिणाम होणार नाही जेवढा मागच्या 2 दिवसापूर्वी जर का चालूच राहिला असता आणि हे नुकसान झालं असतं. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आपण माझ्या चॅनलला आल्याबद्दल सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण कुठून आहात जरा कमेंट्स करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जाऊन जे शॉर्ट व्हिडिओ आहेत ते बघा. लाईव्हला गेलात तर लाईव्हलासुद्धा माझे पेंटिंगचे व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ बघा, तुम्ही नक्की आवडतील तुम्हाला. त्या लाईव्ह तुमच्या मुलांना दाखवा, तुम्हाला छंद असेल, आवड असेल तर तुम्ही बघा, तुमच्या जवळच्या नातेवाईकांना दाखवा. वॉटर कलर लँडस्केप म्हणतात त्याला, या जलरंगीच्या माध्यमातून मी करत असतोय. आणि नक्की त्या व्हिडिओना वेळ द्या, एक अर्ध्या तासाचे, 20 मिनिटाचे, 25 मिनिटाचे, याच्यापेक्षा जास्त नाही आहे. ते व्हिडिओ बघा तुम्ही. संतोष गायकवाड साहेब दादा आहेत का, गेलेत तुम्ही?
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, ज्या शिल्पकारांनी देशाच्या प्रत्येक जाती धर्मासाठी विचार करून भारतीय संघटना, भारतीय संविधान लिहिलं, ज्या प्रत्येक कलमाच्या नुसार प्रत्येक छेदामध्ये, प्रत्येक परिच्छेदामध्ये भारतातील प्रत्येक व्यक्तीला त्याचं स्वतःचं अस्तित्व, स्वतःचं स्वातंत्र्य कोणी हिरावून घेऊ शकत नाही याच्या तरतुदी केल्या, त्या संविधानाचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराज, ज्या राजाने कोणत्याही जाती धर्माचा द्वेष न करता चहा घेतला सर? हो, आत्ताच घेतला, आत्ताच घेतला. माही मेघोलीकर, खूप खूप धन्यवाद. माही, तुम्ही चहा घेतला का? तर छत्रपती शिवाजी महाराज असतील, शाहू महाराज असतील, महात्मा फुले असतील, राजाराम मोहन राय असतील, यांनी या महाराष्ट्राच्या कल्याणाचा, भविष्याचा चांगला विचार केला आणि नक्कीच या समाजातील ज्या लोकांच्यावर, ज्यांच्यावर अन्याय होत होता अशांना याच्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. अशा ह्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये हे झालेली ही लोकं, ह्या सर्वांना माझा प्रणाम आहे. आणि ही लोकं होऊन गेलेत म्हणून आज आपण गुणागोविंदांना वागतोय, राहतोय. संत महंत आहेत, ज्या संतांनी सुद्धा, ज्या संतांना त्रास झाला समाजामध्ये जगताना, वावरताना, त्यांचंही आपण खूप खूप आभार मानावं लागेल. कारण कीर्तनातून, भजनातून आणि ओव्यांच्या माध्यमातून, भारुडाच्या माध्यमातून समाज परिवर्तनाचं सगळ्यात मोठं काम केलं असेल तर ह्या संत महंतांनी केले. मंडळी, आपण कुठून आहात जरा कमेंट्स करा. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आपण कमेंट्स करा म्हणजे आपल्याला चर्चा करता येते. तुम्ही कमेंट्स करणार नाही तर मग मला शांत बसावं लागेल. तुम्ही कमेंट्स केलात तर त्या विषयाला धरून आपल्याला चर्चा करता येते. सध्याच्या चाललेल्या या महाराष्ट्रातील वातावरण, राजकारण किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत, नैसर्गिक आपत्ती आहे, पाऊस आहे, ऊन आहे, वारा आहे, याच्यावर कशाही कमेंट करा, आपण त्याच्यावर सविस्तर चर्चा करूया थोडे.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. नमस्कार, जय भीम, जय शिवराय. सर्वांना क्रांतिकारी जय भीम बंधू, जय शिवराय. चॅनलवर आल्याबद्दल आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण कुठून आहात जरा कमेंट्स करा. पिंटू, पिंटू इंगोरे, हाय हाय, नमस्कार, जय भीम, जय शिवराय दादा. कुठून आहात तुम्ही पिंटू दादा? माझ्या चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मला वाटतं चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा आणि नक्की माझ्या शॉर्ट व्हिडिओला भेट द्या आणि मग बघा भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी. Dharashiv, Dharashiv, okay okay okay, Nanded वगैरे. खूप खूप धन्यवाद दादा चॅनलला आल्याबद्दल. पिंटू दादा, काय करताय तुम्ही? खूप खूप धन्यवाद आपला चॅनलला आल्याबद्दल. खूप खूप धन्यवाद दादा, पिंटू दादा, खूप खूप धन्यवाद. तुमचं चॅनल पिंटू दादा, मी हां, मुंबई ठाण्यावरून बोलतोय, मुंबई ठाणे. तुमचे चॅनल नाही तरीसुद्धा तुम्ही माझ्या चॅनलला व्हिजिट दिल्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद. माझे शॉर्ट व्हिडिओ बघा दादा, खूप आवडतील तुम्हाला. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. या छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या महाराष्ट्राच्या भूमीमधून आपण चांगले संस्कार आणि चांगले विचार लोकांच्यापर्यंत पोहोचवायचं काम करूया. सध्याचं जे वातावरण चालू आहे, सध्या राजकीय वातावरणामध्ये सामान्य माणूस होरपळत चाललेला आहे. क्या बात आहे. खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. पिंटू दादा, काय प्रोफेशनल जॉब काय करता तुम्ही? <laughs> हा प्रश्न तुमचा खूप चांगला आहे, विचित्रच आहे. त्याचं कारण असं की जे पूर्वी लोक आपली हार झाली ती हार मान्य करून 5 वर्ष त्यांच्यामध्ये स्वतःमध्ये सुधारणा करून पुन्हा 5 वर्षाच्या नंतर आपलं सरकार स्थापन करायच्या विचारात असायचे. तर ते जी संस्कृती आहे महाराष्ट्राची, ती संस्कृती कुठेतरी लोप चालली की त्यांना हार मान्य न करता पुन्हा त्यांच्यामध्ये लोकांचे तोडफोड करायची आणि पुन्हा सत्तेमध्ये जाऊन बसायचं, म्हणजे ह्या लोकांनी केलेल्या मतदानाचा अपमान आहे. तुम्हाला हार झाली ना, तुम्ही सरळ स्किप व्हा, बाकीच्यांना राज्य करू द्या 5 वर्ष. पुन्हा 5 वर्षाच्या नंतर तुम्ही तुमचं काम दाखवा, तुम्ही निवडून या. क्या बात आहे. कोणत्या कंपनीमध्ये आहे? वा वा, छान छान छान. पुण्याला कोणत्या कंपनीमध्ये आहेत? हिंजवडी, ओके. काय सिमेन्स, HCL काय कुठे? हिंजवडीला प्रॉपर कंपनीचं आहे नाव काय आहे? सिमेन्सला आहे, विप्रोला आहे. शेतकरी दादा, शेतकरी दादा नमस्कार, नमस्कार दादा, खूप खूप धन्यवाद. मला तुमच्या चॅनलचं नाव खूप आवडलं. शेतकरी दादा लोक मी शेती करतो हे सांगायला लाजतात, पण तुम्ही तुमच्या चॅनलचं नाव लिहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कारण आपण या महाराष्ट्राच्या मातीतली आणि कणातली माणसं, नक्की ह्या तुमच्या चॅनलला मी सबस्क्राईब करणार आहे, लाईक करणार आहे आणि नक्की तुमचं सगळं चॅनल बघणार आहे. लेओनी कालभोर, ओके ओके ओके, ठीक आहे. लोणी कारभोरला, ओके ओके, लोणी कारभोरला आहे. चांगलं, छान छान. सागर पाटील, जय भीम, जय शिवराय दादा, जय शिवराय. परवा तुमचं विचार खूप छान आवडले आपल्याला आणि माझ्या चॅनलला तुम्ही हे येत असतात. नाही, पाऊस गेलेला आहे दादा, पाऊस गेलेला आहे, पाऊस गेलेला आहे, पाऊस नाही आहे. पाऊस गेला म्हणून थोडं बरं झालं. पिंटू दादा, खूप छान जॉब करताय तुम्ही. तुमचं एज्युकेशननुसार पुण्यामध्ये चांगल्या ठिकाणी हे करतात. दादा, मी पहिला शेतकरी आहे, नंतर मी जॉब तर जॉबला आहे. पहिली शेती आणि त्याच्याशीच निगडीत माझा जॉब पण. क्या बात आहे. खूप खूप धन्यवाद. ही ज्या मातीमध्ये जन्माला आलो, ज्या मातीचा आपल्याला मान सन्मान करता आला पाहिजे. पिंटू दादा, मी प्रोफेशनल टीचर आहे, आर्टिस्ट आहे, वॉटर आर्टिस्ट. <laughs> नक्की नक्की दादा. काय झालंय, मी बसलो ना तर तिथं बाहेर हॉलमध्ये जरा मित्रमंडळी आलेली आहेत, त्याच्यामुळे इकडं आलो. <laughs> बरोबर आहे सागर पाटील दादा, ओके ओके, नक्की नक्की चेंज करेल. नेक्स्ट टाइमला थोडासा कॉन्ट्रास्ट करून बसेल मी. पूनम गायकवाड, ओके, खूप खूप धन्यवाद. आपलं शर्ट पण ब्ल्यू आहे सर. <laughs> जय भीम, जय शिवराय. मी ठाणे शहाबा कला मुंबईमध्ये राहतो. माझ्या चॅनलला आपण आल्याबद्दल खूप धन्यवाद. आपलं चॅनल आहे का? चॅनल असेल तर सांगा, मी सगळ्यांना सपोर्ट करेन. ज्यावेळी लाईव्हवर येईल नक्की तुमच्या व्हिडिओ, सागर पाटील दादांचे व्हिडिओ बघितले. <laughs> खूप खूप धन्यवाद. माझा ब्ल्यू कलर खूप आवडता आहे शेतकरी दादा. दादा, तुमचं नाव काय आहे शेतकरी दादा? हो हो, सागर पाटील दादा, मी ठाण्यावरून बोलतोय. सध्या तसं काय नियोजन नाही आहे, पण नक्की हिंजवडीला वगैरे कधी यायचं नियोजन झालं तर नक्की एका दिवशी लाईव्हला तुमच्याशी गप्पा मारेन आणि नक्की नियोजन करेन. बरोबर आहे, प्रॉपर गारगोटी आहे, प्रॉपर गारगोटी. सागर पाटील दादा, तुमच्या स्मरणशक्तीला माझा सलाम आहे. प्रॉपर गारगोटी आहे, राहायला ठाण्याला आहे. मनोज इंगळे, मी प्रेस्टिजेंट कंपनीमध्ये आहे मध्ये. ओके दादा, खूप चांगलं आहे तुमचं. शेतीविषयकच कंपनीमध्ये काम करत आहात.
लोणी म्हणजे आपलं नगर रोडला येतं तेच का? नाही, जॉबला सागर पाटील आता मी जॉबला आहे. प्रोफेशनल आर्टिस्ट आहे आणि टीचर आहे, मी शिक्षक आहे. Thank you, thank you सागर दादा, thank you. आहे आपला तुम्ही सांगली की कुठले तरी बोलत ना? लोणीला आमचे मित्र आहेत. नगरमध्ये येतं ना लोणी? खूप खूप धन्यवाद. <laughs> शेतकरी आता तुमचं नाव काय? म्हणजे मला असं नाव घेता येईल तसं. बघा नक्की माझे शॉर्ट व्हिडिओ बघा, आवडतील तुम्हाला. कोणत्याही पद्धतीचं हे नाही. आता काल मी एक टाकला होता, एक जस्ट एक मजाक म्हणून टाकला होता.
कॉमेडी.
दादा काय आहे, आपण कसं पटकन गावाकडच्या लोकांना लक्षात येत नाही ना, म्हणून आपण ठाणा म्हणतो. पण प्रॉपर त्या ठिकाणी आपण आजूबाजूला कुठेतरी राहत असतो ना. कळवा, ठाणे, महाराज सर्कल वगैरे आहे तिथं, तिथं नाही, मग जरा पुढंच येतो, ठाणे जिल्ह्यामध्ये येतो, थोडंसं ट्रायबल एरिया आहे तिकडे आहे. मनोज इंगळे, मनोज इंगळे का? Okay okay okay. दादा खूप खूप धन्यवाद. मनोज दादा खूप धन्यवाद. सध्या पाऊस पाणी, शेतीची पिकं वगैरे कशी आहेत सांगा. मी प्रॉपर बुलढाणा जिल्ह्यातील चिखलीमधला आहे, पण जॉबसाठी धुळे जिल्ह्यातील साक्री येथे असतो. क्या बात आहे. माझं साक्रीला येणं एकदा झालेलं आहे. मी साक्रीला एकदा आमचे मित्र आहेत त्यांच्याकडे आलो होतो धुळ्याला. लांबोळे म्हणून आहेत त्यांचे, आमचे मित्र आहेत त्यांच्याकडे. मी पूर्वी वसईला होतो, त्यामुळे मला सर्व माहीत आहे. क्या बात आहे सागर पाटील दादा. नक्की वसई, ठाणे जिल्हा आणि आजूबाजूचा परिसर जो आहे, कल्याणपासून टिटवाळा गणपती तुम्हाला माहीत असेलच, त्याच्या जवळपासच वाशिंद आहे, त्या ठिकाणी राहतो मी. म्हणजे तुम्ही अगदी मुंबईचा सगळा अभ्यास केलेला आहे सागर पाटील दादा. हो हो हो, छान छान छान.
निळ पाखरू, जय भीम, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भूमीमध्ये या आपल्या सर्वांचं स्वागत आहे. निळं पाखरू यांच्या चॅनलला मी सबस्क्राईब केलेला आहे. यांचे पण व्हिडिओ खूप छान असतात, सर्वांनी बघा त्यांचे व्हिडिओ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, त्याच्यानंतर जे आपले हे आहेत यांच्या सगळ्यावर त्यांचं व्हिडिओ असतात. सागर पाटील, मी कोरोनामध्ये आलो गावी, 33 वर्ष तिकडेच गेली. अरे बापरे, म्हणजे कोरोनामुळं तुमच्या जॉबचा इश्यू झाल्यामुळं तुम्ही तिकडे गेलात. पण खरंच तुम्हाला मानलं पाहिजे, 33 वर्ष इकडे काढून सुद्धा तुम्ही पुन्हा गावाकडे जाऊन शेतीमध्ये रमताय. खरंच तुमच्या या कामाला सलाम आहे माझा पाटील दादा. निळपाखरू चॅनल, खूप खूप धन्यवाद. जय भीम आपल्याला. आपले पण व्हिडिओ छान असतात, गाणी पण खूप छान असतात. चला दादा, घरी जायचं आहे, बाईकवर आहे, सब केला आहे कमेंट, पण तुम्हाला बोलून छान वाटलं. खूप खूप दादा, मोहन दादा, खूप खूप धन्यवाद. नक्की वेळ मिळेल तेव्हा येत चला. मलाही बरं वाटलं, खूप छान बोललात तुम्ही. काळजी घ्या, पावसापाण्यातून गाडी सांभाळून चालवा. सागर पाटील दादा, खूप चांगले केलं तुम्ही, बिझनेस पण सेटअप केलेला आहे, खूप बरं आहे. कारण काय आहे, ह्या मुंबईच्या इकडचा वावरलेला माणूस गावाकडं कुठेही आणि कसाही पाहिजे त्या पद्धतीने व्यवसायाला कमी पडत नाही आहे. आणि ह्या 33 वर्षाचा अनुभव तुम्ही नक्की त्या ठिकाणी लावून तुमचा जो बिझनेस आहे, व्यवसाय नक्की टॉपला नेऊन त्याच्यामध्ये तुम्ही यशस्वी नक्की होणार. ह्या कोरोनानं बरंच काही जरी शिकवलं असेल तरीसुद्धा तुम्ही त्याच्यातून सावरला आहात आणि एक व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालू करा. तुम्हाला, तुमच्या परिवाराला माझ्याकडून, माझ्या चॅनलकडून, यूट्यूब फॅमिलीकडून खूप खूप शुभेच्छा. हो हो हो, बरोबर आहे, बुलढाण्याकडचेच आहेत ते. तुमच्या बुलढाणा, जालना, जळगाव ह्या पट्ट्यामध्ये फिरलेलो आहे मी. माझी सासरवाडी तुमच्या बुलढाण्याच्या पुढचीच आहे. तिकडे पुढे पुढे. हां, वाशिम.
किती वाजले? बरं, सर्वांची रजा घेतो. जरा थोडंसं काम आहे, कामानिमित्त निघतोय मी. आपण माझ्या चॅनलला आल्याबद्दल सर्वांचं खूप खूप धन्यवाद. असंच सपोर्ट करत चला, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. सर्वांचं पुन्हा एकदा आभार मानतो आणि रजा घेतो. जय भीम, जय शिवराय.